Buldhana जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात रिमझिम पाऊस पडला, तर रात्री जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक नदी नाले मोठ्या प्रमाणात भरून वाहू लागले आहे. तर खामगाव तालुक्यात अनेक गावांना पुराचा वेढा पडला. गारडगाव येथे बाप लेक अडकल्याचे समजताच आमदार आकाश फुंडकर यांनी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना सूचना दिल्या. त्यानुसार तलाठी व स्थानिक यांनी आधी जेसीबीने काढायचा प्रयत्न केला. नंतर मोठी पोलेंड मशीन पाठवायची तयारी सुरू असताना तलाठी व स्थानिकांनी दोराच्या साहाय्याने त्या बापलेकांना पुरातून सोडवण्यात यश आले. पिंपरी गवळी या गावाजवळील आवरचे धरण सांडवा पूर्ण क्षमतेने वाहत होता. तसेच गावात पाणी घुसल्याची माहिती गावकऱ्यांनी आमदार आकाश फुंडकर यांना दिली. त्याबाबत तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून वेळ पडल्यास गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी प्रशासनाला तयारीत राहण्यास सांगितले. तसेच आवर धरणाची पाणी पातळीवर लक्ष ठेवायचे आदेश दिले. सध्या पिंपरी गवळी गावातील पुराचे पाणी उतरले असून मतदारसंघातील अंत्रज, हिवरखेड व ज्ञानगंगा नदीकाठावरील गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन आमदार आकाश फुंडकर यांनी केले. सोबतच महसूल व आपत्ती व्यवस्थापन विभागाने अलर्ट मोडवर राहावे, कोणतीही जीवितहानी होता कामा नये अशा सूचना दिल्या आहेत. झालेल्या जोरदार पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. त्वरित पंचनामे करून तात्काळ त्यांचे अहवाल सादर करावे असे सूचनाही सुद्धा प्रशासनाला दिल्या आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.